हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट बाई पापड लाट.
पक्षाला अडचणीत आणणारी विधानं करू नका, उपमुख्यमंत्री अजित पवारांची कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना तंबी, सूत्रांची माहिती. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामिनावर आज निकाल येणार, जामिनावर सुटका होणार का याकडे लक्ष. घरकुल योजनेसंदर्भात राज्य सरकारची मोठी घोषणा, सरकारकडून प्रत्येक घरकुलासाठी 5 ब्रास वाळू मोफत, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. एक्सक्यूज मी म्हटल्यानं 2 तरुणींना भर रस्त्यात बेदम मारहाण, डोंबिवलीतली संतापजनक घटना, आरोपींविरोधात गुन्हा दाखल. अमेरिकेने चीनवर लावला 104% टॅरिफ, ट्रम्प यांच्या निर्णयाचा चीनला मोठा फटका, व्यापार युद्धाची घोषणा. ॲपल युजर्सनो सावधान, केंद्राकडून हाय अलर्ट, कधीही हॅक होऊ शकतो तुमचा आयफोन, डेटा चोरी होण्याची भीती. धोनीच्या टीमचा पराभवाचा चौकार, पंजाब किंग्सने चेन्नई सुपर किंग्सचा 18 धावांनी उडवला धुव्वा.